प्रवीण दादांवर झालेल्या हल्ल्याचा, प्रवीण दादांवर झालेल्या हल्ल्याचा, प्रवीण दादावर झालेल्या हल्ल्याचा आरोपींना मोका लागलाच पाहिजे. प्रवीण दादांवर हल्ला करणाऱ्या आरोपींचं करायचं काय? प्रवीण दादावर झालेल्या हल्ल्याचा सकल मराठा समाज करमाळा व बहुजन बांधव यांच्या वतीने आज अ, करमाळा तालुक्याच्या कर्तव्यदक्ष तहसीलदार मॅडम श्री शिल्पाताई ठोकळे यांना पत्र देण्यात येत आहे. मी ते पत्र आज वाचून दाखवतो. प्रति देवेंद्रजी फडणवीस साहेब तथा मुख्यमंत्री व गृहमंत्री, विषय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधाबाबत. वरील विषयास सकल मराठा समाज व बहुजन बांधव यांच्या वतीने विनंती व इशारा करण्यात येत आहे की अक्कलकोट येथे संभाजी ब्रिगेडचे नेते प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर दीपक काटे व अन्य संबंधितांनी खुनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला आहे. त्या हल्ल्यातून प्रवीणदादांना शाई लावण्याचा प्रयत्न झाला आहे. या घटनेचा सकल मराठा समाज व बहुजन बांधव यांच्या वतीने जाहीर निषेध करण्यात येत आहे. तसेच प्रवीणदादा गायकवाड यांना धक्काबुक्की करणे, हाताने मारहाण करणे, गाडीवर दगडफेक करणे व जीवे मारण्याचा प्रयत्न करणे अशी ही घटना त्या ठिकाणी घडलेली आहे. गेल्या अनेक वर्षापासून बहुजन समाजातील तरुणांना उद्योगाची वाट दाखविणारे पुरोगामी विचारांचे प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर झालेला हल्ला हा निषेधार्थ आहे. पुरोगामी चळवळीला काळीमा फासणारा आहे. आरोपींवर तात्काळ मोक्का अंतर्गत तडीपार सारख्या सक्त तडीपार सारखी सक्त कलमे लावून त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी सकल मराठा समाज व बहुजन बांधव यांच्या वतीने करण्यात येत आहे. निषेध असो, निषेध असो. प्रवीण दादा गायकवाड तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
प्रवीण दादा गायकवाड तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय जिजाऊ,
जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
रक्ता रक्तात भिनले काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
देश की ब्रिगेड, देश की ब्रिगेड.
चला. आ,